पाणी संकटामुळे पाकिस्तानात हाहाकार, एका महिन्यात गंभीर परिस्थितीची शक्यता. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानामधील पाणी पुरवठा खंडित झाल्यास देशात मोठं संकट ओढवण्याची शक्यता आहे. शेती, अर्थव्यवस्था आणि सामान्य नागरिकांचं जीवन यामुळे पूर्णपणे विस्कळीत होऊ शकतं, असा इशारा तज्ज्ञांनी दिलेला आहे. सिंध आणि पंजाब हे पाकिस्तानमधील प्रमुख कृषी प्रांत आहेत. या राज्यांची शेती पूर्णपणे सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. पाणी बंद झाल्यास या भागातील गहू, तांदूळ आणि कापूस यांच्यासारखी महत्वाची पिकं धोक्यात येतील. यामुळं देशात अन्न सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण होईल आणि शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होईल. इतर प्रांतांचीही अवस्था बिकट होण्याची शक्यता आहे. खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तानमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवेल, तर डोंगराळ प्रदेश असलेल्या गिलगिट बल्टिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नागरिकांचं दैनंदिन जीवन पाण्याअभावी अडचणीत येईल. जर पाकिस्तानचा पाणी पुरवठा एका महिन्यासाठी पूर्णपणे थांबला तर देशात मोठं मानवीय संकट उभं राहू शकतं, असा गंभीर इशारा देण्यात आला. पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना वणवण करावी लागेल आणि दूषित पाण्यामुळे आरोग्य समस्या वाढू शकतात. अन्न टंचाईमुळे महागाई प्रचंड वाढेल, ज्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांचं जगणं अत्यंत कठीण होईल. यासोबतच बेरोजगारी वाढेल आणि देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडेल, अशी भीती व्यक्त केली जाते. परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यास सामाजिक अशांतता आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नक्कीच निर्माण होऊ शकतो, असंही तज्ज्ञांचं मत आहे. सध्या पाकिस्तानामध्ये या संभाव्य संकटाच्या पार्श्वभूमीवर चिंता व्यक्त केली जाते आणि यावर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.